माननीय नरेंद्रजी modi तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची उद्या शपथ घेतात. त्याचाच भाग म्हणजे सर्व एन डी एच्या सर्व घटक पक्षांनी एकत्र येऊन मोदीजींची नेतेपदी एन डी एच्या नेतेपदी निवड केली आणि त्याच्या त्याच्यामुळे ते उद्या पंतप्रधान पदाची शपथ घेतात. त्याचाच एक भाग म्हणून सर्व एन डी एच्या घटक पक्षांनी एकत्र येऊन जी मोदीजींची निवड केली त्याच्यामुळे ते पंतप्रधान पदाची शपथ घेतात. त्याच्या त्याच्यानिमित्त आज सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे की मोदीजी पुन्हा एकदा तीस तिसऱ्यांदा पंतप्रधान होतात, त्यासाठी सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन जल्लोष साजरा करत आहेत. भाजपचा कार्यकर्ता हा नेहमी उत्साहात असतो. भाजपच्या कार्यकर्त्यावरच आजपर्यंत पार्टी इथपर्यंत पोहोचली. दोन खासदारापासून तर आजचं जे चित्र आहे ते निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर आणि त्यांच्या उत्साहावरच आजपर्यंत पार्टी इथं आली. आणि मला निश्चितपणे खात्री की अजून एकदा की कार्यकर्त्यांच्याच जीवावर आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहावर आम्ही विधानसभेला चांगलं चित्र निर्माण करू. पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी कुठलेही आरोप केलेले नाहीत. सर्व कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी चांगल्या पद्धतीने काम केलं, त्याच्यामुळं शहरात कुठेही म्हणजे चांगल्या पद्धतीची लढत आम्ही देऊ शकलो. शहर उत्तर असेल, शहर दक्षिण असेल, शहर मध्यमध्येही आम्ही चांगली लढत दिली. जिथं ते आमदार होत्या तिथेही आम्ही थोडक्या एक सातशे मतांनी आम्ही मागं पडलो. निश्चितपणाने याचाही आम्ही विचार करू आणि येणाऱ्या काळात चांगल्या पद्धतीने काम होईल यासाठी आम्ही कामाला लागू. त्याचाच भाग म्हणजे उद्याची शपथविधीचा कार्यक्रम जो आहे तो प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते उत्साहाने जल्लोष साजरा करणार आहेत आणि उद्यापासून आमचे सर्व कार्यकर्ते जनतेमध्ये गेलेले दिसतील, कार्यकर्ते बूथवर गेलेले दिसतील आणि एक चांगल्या पद्धतीचं काम उभा करून येणाऱ्या विधानसभेत त्याचा रिझल्ट तुम्हाला निश्चितपणे दिसेल.
आज आपण जल्लोष करतोय आज Solapur शहरात आणि उद्या मोदीजींचे शपथग्रहण आज त्या ठिकाणी होणार आहे. आणि सर्वांना वाटत होतं की मोदीजी पंतप्रधान व्हावं आणि महिलांना, पूर्ण देशभरातल्या महिला उत्सुकता होतं की मोदीजींनी पंतप्रधान व्हावं. आज तो वेळ उद्या उद्या येणार आहे. आणि ज्या मोदीजींनी दहा वर्षात जे केलेलं काम आणि महिलांसाठी केलेलं काम हे देशाने आणि महिलांनी बघितलेले आहेत. पुढच्या काळात सुद्धा ऐतिहासिक निर्णय त्या ठिकाणी घेतील. आणि ज्या मला असं वाटतं की हा एक मोठा निर्णय आणि आज मोदीजी तिथं होतात, हे एक खरं तर आमचं एक जल्लोष नाही, एक खुशीचे वातावरण आहे पूर्ण देशभरात. आणि मला असं वाटतं की येणारा काळ हा भारतीय जनता पार्टीचाच असणार आहे.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.